तहसीलदार गाणे गाताना व्हिडिओ व्हायरल. महसूल मंत्र्यांच्या आदेशाने तहसीलदारावर निलंबनाची कारवाई. सविस्तर वृत्त असे की, प्रशांत थोरात हे नांदेडमधील उमरी येथील तहसीलदार म्हणून कार्यरत होते. 29 जुलैला उमरीमधून लातूरच्या रेणापूर येथे त्यांची बदली करण्यात आली. 30 जुलैला प्रशांत थोरात यांना उमरी येथील पदावरून कार्यमुक्त करण्यात आले. त्यानिमित्ताने 8 ऑगस्टला उमरी येथील त्यांच्यासाठी निरोप समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी त्यांनी तहसीलदार तथा तालुका दंडाधिकारी यांच्या खुर्चीवर बसून गाणे गायले. हा व्हिडिओ जास्त व्हायरल झाला. महसूल मंत्र्यांच्या आदेशाने प्रशांत थोरात यांचे निलंबन करण्यात
सांगितलं, आमचे विकास खारगे ACS आहेत, त्यांना मी त्यांची माझी चर्चा झाली. हा तहसीलदार जेव्हा ट्रान्सफर झाली, यांनी सेंड ऑफ त्या ऑफिसमध्ये केला, तहसील कार्यालयामध्ये, आणि सेंड ऑफ करताना फक्त ऑर्केस्ट्रा लावायचा राहिला, बाकी ज्युडिशियल जो आमचा क्वासी ज्युडिशियल कोर्टचा बेंच आहे, म्हणजे जो त्या ठिकाणी सेटअप आहे, त्या सेटअपवर बसून, तहसीलदारच्या खुर्चीवर बसून त्या ठिकाणी आपला मस्त मौज मस्तीशीर सेंड ऑफ मनवण्याचं काम आणि मौज मस्ती करण्याचं काम त्या ठिकाणी गाणे म्हणून. आणि तहसीलदारची खुर्ची ही मॅजिस्ट्रियल खुर्ची आहे, दंडाधिकारी खुर्ची आहे, क्वासी ज्युडिशियल खुर्ची आहे, त्या खुर्चीवर बसून समोर आपले तहसील कार्यालयातले लोक त्या ठिकाणी घेऊन गाणे म्हणतो आहे. आता असे पद्धतीने एकीकडे जनतेचे कामं पेंडिंग पडलेले आहे, हजारो केसेस पेंडिंग पडलेले आहे, त्याच्याकरता वेळ नाही आहे, पण तहसीलदारच्या खुर्चीवर बसून त्या ठिकाणी या पद्धतीची मौज मजा करण्याकरता त्यांना वेळ आहे आणि म्हणून त्यांना सस्पेंड केलेलं आहे, निलंबित केलं आहे. आणि या प्रकारच्या बाबी महसूल खातं खपवून घेणार नाही. या प्रकारचे आमचे प्रशासनिक अधिकारी वागत असतील तर त्यांना त्या ठिकाणी घरी पाठवलंच पाहिजे. ही कारवाई मी आणि ACS आमचे विकास खारगे यांनी संभाजीनगर विभागीय आयुक्ताकडनं केलेली आहे.